रचल्यावर?
हा.
हां हां हां.
रचल्यावर.
मला वाटलं हे काय केलंय तुम्ही.
काय नाही, हे आता असा माच तयार करायचा.
बर.
ते आता हे जेव्हा ढाळं टाकायचे ते हे लाकडं घालून.
कशाचं डाळ टाकताय?
सगळा टाकायचा आणि त्याच्यावर गवात टाकायचा.
नव्हे, हे कशाचं? निलगिरीचं?
होय होय, तिथला आमचा डाम तोडलाय आपला निलगिरीचा.
हां हां हां.
झाड आमची आहे.
आणि मग असं रचणार?
होय, असं रचायचं असं.
हां हां हां.
होय, साधी होळी घालायची.
आमच्या इकडं रचत्यात पण असं नाहीत रचत.
तर कसं?
असंच ह्याच्यावरच ना नुसतं रचतात, पण असं हे खाली वगैरे आता तुम्ही हे केलं की नाही असं?
पावसाचं भिजत नाही खाली.
भिजत नाही म्हणून काय? आमच्या गावात नाही, असं वेगळंच रचतात. हे तुम्ही असं हे इकडं आता सगळ्या रचल्यात ना, ह्याला हे करून.
होय. ह्या पावसाळ्या उन्हाळ्या घालायच्या, ह्या वळ्या उन्हाळ्याच्या आहेत हा.
हां हां हां.
आता ह्या पावसाळ्या.
म्हणजे हे पण तुमची एक कलाच आहे म्हणायची.
डाम काढला आता. आता साधी होळी घालायची, ती करायची आणि त्याच्यावर कागद घालायचा पावसाळ्यात.
हां. ह्याच्यावर का? ह्याच्यावर ह्या ह्या होळीवर हे रचणार काय तुम्ही आता?
होय. हे नाही.
मग?
सगळा टाकलेला आहे.
होय काय?
त्याच्यावर नाही आता हे.
मग ह्याच्यावरती आता ह्या होळीवरती काय येणार पावसाळ्यात?
ह्याच्यात काय येणार नाही, आम्हीच आता ह्याच्यावर कागद घालणार.
कागद. ह्याच्यावर कागद घालायचा रचून झाल्यावर?
रचून झाल्यावर.
मग ह्याच्यावर काय निलगिरीची ती ढाळं?
हा, निलगिरीचं टाकायचं, ते असले बाबा.
हां. ते ते म्हणजे काय पण टाकायचं आहे की नाही?
होय होय, ढाळ कसलं पण टाकायचं तर. त्याच्यावर चगोळा टाकायचा.
चगाळ आणि टाकायचा?
चगोळाने टाकायचा.
कशाचा, ऊसाचा?
होय दे, होय दे, आता होयच ना.
हां हां, जनावरांच्या पुढ्यातला आहे काय?
होय होय, जनावरांच्या पुढे.
आणि त्याच्यावरती ते हे गवत?
हा, गवत रचायचं.
हम्म.
मग त्याच्यावर पिंजारानं शेकारायचं आणि त्याच्या मग नंतर कागद घालायचा.
किती दिवस लागतात?
कशाला? एक सकाळचं होतं.
हां हां.
लय नाही टाइम लागत.
आणि तुमच्या ह्या कुठे आहेत पेंड्या?
उद्या पेंड्या इथं आणायच्या आहेत. उद्या राणा आमचं आहे बरं का नाही, ते अजून आणायच्या.
हम्म, हम्म. म्हणजे कौशल्यच आहे म्हणायचं तुमचं. नाही, हे तोडून त्याच्यात टाकणार होय?
तोडून आता मध्ये घालायचे बांबू.
हां हां, मी नव्हतं बघितलं, बघायला लागलं.
म्हणलं या.
हे बघते मी, पण हे एवढं असंच कौशल्यानं वगैरे रचलेलं असते ते काय म्हणजे बघण्यात नाही आमच्या.
नाही होय.
तुम्ही आता दिसला मगाशी काम करताना, तर वरपर्यंत कसं रचत्यात हे मला नेहमी.
आठवडाभर जायतो त्या मसोबा तर गवात कापायला.
बापरे.
मग ते त्या मसोबा आहे.
कुठं ते? होय काय, मग कष्टाचंच काम आहे ना.
हा, मग आता काल आमचा कायमचा दिवस पाळी, मग आजपासून हाय घरात.
कुठला दिवस पाळताय?
काल सोमवार आमचा कायमचा पाळलेला असते, 2-3 वर्ष झाले, 2-4 वर्ष झाले.
होय. हां.
ए बाबूय, बाळा इकडे ये रा, काम आहे तुझं जरा. जरा डहाळ कसलं तर पोरं पाडून देते जरा बघ.
हां हां, ते तुमच्या हाताला येणार नाही हो पाडायला.
मालक पण चढत नाही ते ना.
चढत नाही तर मग घ्या पोरांच्याकडनं पाडून, झाडावर चढून ना.
पाडून घेतो जरा.
नाही, मी हेच बघितलं म्हणून तुम्हाला म्हटलं.
होय होय.
मी जरा येऊ का इथं म्हणून मग तुमच्याकडनं माहिती घेतली.
बजागीवाडीत ती ही आहे की.
कोण?
अं, काय तिला बबी बबी म्हणते तर बघा, नवरा मेलाय तिचा.
बजागवाडीत होय?
हा, आणि इथली वैश्या पण आहे ती, शालू वैश्या, तिला एक पोरगा आहे.
वैशाली, हां.
ती आमच्या इथलीच.
मी आता बजागवाडीत नाही, तळपवाडीत आहे.
तळपवाडीत आहे.
जरा तुमच्याकडून ते बघून वळीचे एक वैशिष्ट्य आहे ना, ते स्किल आहे हो एक रचण्याचं.
होय होय.
मग तुम्ही दिसला ना, म्हटलं हे पण करून घेऊया.
सकाळपासून काम होते तर घरात जरा. मग करून आलो.
घरातली कामं संपत नाहीत.
होय.
<laughs> चला. चला.
तुम्ही डबा आणला नाही?
आणलेला मी, जेवले की आणला, जेवले. चला.
हा.